नमस्कार, मी रुचिता. ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण मका, मुळा, टोमॅटो, बटाटा आणि पपई बाजाराची माहिती घेणार आहोत. देशात आणि राज्यात मक्याची लागवड वाढली आहे, त्यामुळे खरीप मका उत्पादनात वाढ होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. त्यामुळे मका दरावर दबाव दिसून येतोय. सध्या मक्याची आवक मर्यादित आहे, परंतु पुढील काळात मक्याची आवक आणखी सुधारण्याची शक्यता आहे. राज्यातील प्रमुख मका बाजारात मक्याला सरासरी एक हजार नऊशे पन्नास ते दोन हजार रुपयांच्या दरम्यान दर मिळतोय. मक्याचा हमीभाव दोन हजार चारशे रुपये, परंतु खुल्या बाजारात मात्र हमीभावापेक्षा कमी दर मका पिकाला मिळतोय. पावसाच्या फटक्यामुळे मका पिकाचं नुकसान झालंय, तसंच मका पिकाची गुणवत्ता कमी झाली आहे. नव्या मालात ओलावा अधिक आहे, तर पुढील काळात आवकेचा दबावही मक्याच्या बाजारावर दिसू शकतो, असा अंदाज मका बाजारातील जाणकारांनी दिलाय. राज्यातील मुळा बाजारात सध्या आवक मर्यादित आहे. पावसाच्या तडाख्यामुळे भाजीपाला पिकाचं नुकसान झालंय, तसंच पूर्णतः पीक हातून गेल्याचं शेतकरी सांगतायत. त्यामुळे सध्या मुळ्याला बाजारात प्रति क्विंटल सरासरी दोन हजार ते दोन हजार आठशे रुपयांच्या दरम्यान दर मिळतोय, तर गुणवत्तापूर्ण मालाला शेकडा दोन हजार पाचशे ते तीन हजार पाचशे रुपयांचा दर मिळतोय. यंदा मुळा उत्पादक पट्ट्यात उत्पादन कमी आहे, तसंच पुढील दोन ते तीन आठवडे मुळ्याची आवक मर्यादित राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे मुळा दर टिकून राहतील असा अंदाज शेतकरी आणि व्यापाऱ्यांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात टोमॅटोचे दर दबावत असेल. टोमॅटोला मोठ्या बाजारांमध्ये आवक जास्त असल्याने सरासरी नऊशे ते एक हजार दोनशे पन्नास रुपये दर मिळतोय. बाजारातील टोमॅटोची आवक पावसानंतर सुधारली आहे, तर दुसरीकडे उठाव स्थिर आहे, त्यामुळे टोमॅटोच्या दरावर दबाव आहे. मुंबई आणि इतर मोठ्या बाजारपेठांमध्ये मागणी असल्याने दर काहीसे अधिक आहेत, पण आवक जास्त आहे, तिथे दबाव दिसतोय. पुढील काही आठवडे बाजारातील आवक चांगली राहण्याची शक्यता आहे, याचा दरावर परिणाम दिसू शकतो असा अंदाज व्यापारी आणि अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बटाट्याचे दर मागील काही दिवसांपासून स्थिर दिसत आहेत. सप्टेंबर महिन्यात झालेल्या पावसामुळे इतर भाजीपाल्याचे दर वाढले होते, त्यामुळे बटाट्याला चांगली मागणी आली होती. सध्याही बाजारात सरासरी एक हजार तीनशे ते एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दर मिळत आहेत. देशात पश्चिम बंगाल, उत्तर प्रदेश बटाट्याचे प्रमुख उत्पादक राज्य आहेत, परंतु दोन्ही राज्यात बटाटा पिकाला पावसाचा काहीसा फटका बसलाय, त्यामुळे बटाटा उत्पादनावर परिणाम होऊ शकतो. तसंच पुढील काळात बटाट्याला मागणी कायम राहण्याची शक्यता आहे, याचा दरावर परिणाम होऊ शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यात पपई आवक स्थिर आहे, त्यामुळे दरही स्थिर आहेत. राज्यातील मुंबई, पुणे, अमरावती बाजारात आवक काहीशी जास्त आहे. राज्यातील बाजारात पपईला सरासरी एक हजार सातशे ते दोन हजार दोनशे रुपये दर मिळतोय. दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर पपई बाजारात मागणी वाढेल, त्यामुळे दरात सुधारणा पाहायला मिळेल असं व्यापारी सांगतायत. सप्टेंबर महिन्यात पावसामुळे पपई पिकाला फटका बसला, त्यामुळे सध्या आवक कमी आहे, तसंच गुणवत्तापूर्ण मालही कमी आहे. पुढील काळात आवक काहीशी वाढेल, परंतु उठाव असल्याने दरात सुधारणा होईल असा अंदाज पपई बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. दररोज संध्याकाळी पाच वाजता आपण पाच महत्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.